चला तर आज आपण बनवणार आहोत पुदिन्याची खमंग कुरकुरीत चटपटीत स्वादिष्ट शेव. अगदी लहान ते मोठ्यापासून सर्वांनाच आवडणारी ही चटपटीत पुदिना शेव अत्यंत चविष्ट लागते आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही बनवण्यासाठी. तर चला जास्त वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेव. तर चला जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे घेतलेल्या आहे मी पुदिन्याच्या 2 गड्ड्या. तर बघू शकता छान फ्रेश अशा पुदिन्याच्या 2 गड्ड्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचे आहेत, याचे सर्व आपल्याला पानं काढून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व पानं मी काढून घेते आणि पानं काढल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर बघू शकता इथे आपले सर्व पानं काढून झालेली आहेत. या पद्धतीने मी सर्व पानं काढून घेतलेली आहेत. त्यानंतर इथे घेतलेली आहे मी थोडीशी कोथिंबीर आणि घेतलेली आहे 10 ते 12 मिरच्या. तर मिरच्याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे घेतलेले आहेत मी लसूण पाकळ्या. तर लसूण पाकळ्या थोड्याशा जास्त घेतलेल्या आहेत. त्यानंतर घेतलेले अद्रक, तर हे सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तर इथे पुदिना आणि कोथिंबीर मिरची मी छान स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ते सर्व मिक्सरच्या जारमध्ये टाकून आपल्याला याची छान स्मूथ बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही पालक भाजीसुद्धा टाकू शकता, म्हणजेच 10 ते 15 पानं तुम्ही यामध्ये पालक भाजीचे टाकू शकता. तर इथे हे सर्व टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि फक्त आपल्याला यामध्ये वापरायचं आहे अर्धा फुलपात्र पाणी. पाण्याचं प्रमाण जास्त यामध्ये अजिबात करायचं नाही. तर आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत 1 चमचाभर ओवा, त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे 1 चमचाभर जिरे आणि आपल्याला टाकायचं आहे वाटण्यासाठी अर्धा फुलपात्र पाणी. तर पाण्याचं प्रमाण आपण सुरुवातीला कमीच टाकणार आहे, जसं लागलं तसं आपण पाणी टाकून याची छान बारीक स्मूथ आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता आपली छान अशी बारीक एकदम स्मूथ पेस्ट मी करून घेतलेली आहे. तर अशीच आपल्याला स्मूथ एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आणि यामध्ये मी अर्धा फुलपात्रच पाणी टाकलेले आहे, यापेक्षा जास्त पाणी टाकलेलं नाही. आता आपल्याला जसं पाणी लागेल तसं आपण पीठ भिजवताना टाकणार आहोत. तर झाकणामधलं सर्व आपली पेस्ट आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. तर चला आपण सर्व पेस्ट काढून घेऊया. तर आता आपल्याला लागणार आहे चाळणी. आता आपल्याला काय करायचं आहे, ही पेस्ट चाळणीमध्ये टाकून घ्यायची आहे. तर इथे सर्व पेस्ट मी चाळणीमध्ये टाकून घेते. तर सर्व पेस्ट चाळणीमध्ये टाकल्यानंतर आपण हे छान असं व्यवस्थित फिरून घेऊ, म्हणजेच आपली सर्व पेस्ट आपल्याला जशी हवी तशी ह्या बाउलमध्ये पडेल आणि जे जाडसर असेल ते वरतं चाळणीमध्ये राहिल्या जाईल, म्हणजे आपल्याला शेव काढायला अजिबात त्रास होणार नाही.
तर ह्याच पद्धतीने आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे, म्हणजे आपला बारीक पेस्ट ह्यामध्ये बाउलमध्ये पडेल. तर बघू शकता चाळणीमध्ये अजिबात जाड वगैरे काही राहिलेलं नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ते पाणीसुद्धा आपल्याला ह्या चाळणीमधून टाकून गाळून घ्यायचं आहे. चला तर थोडंसं पाणी टाकून घेऊया आपण झाकणामध्ये आणि झाकणामधून पाणी आपण टाकायचं आहे आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये, म्हणजे हे सुद्धा आपलं वाया न जाता आपल्याला या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला जास्त पाणी टाकायची गरज यामध्ये पडणार नाही. अगदी थोड्याशा पाण्यामध्ये आपलं पीठ भिजून रेडी होईल. तर चला आता हे सर्व मी त्याच पद्धतीने करून घेते आणि नंतर झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. इथे घेतलेलं आहे मी अर्धा किलो बेसन पीठ आणि बेसन पीठ छान चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे बघू शकता आपली पेस्टसुद्धा रेडी झालेली आहे. तर आता आपल्याला लागणार आहे चाट मसाला. तर छान चटपटीत शेव बनवण्यासाठी तर आपल्याला चाट मसाला लागणारच आहे. तर तो घेतलेला आहे मी 1.5 चमचा. तर तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही चाट मसाला टाकू शकता. तर सेंधव मीठ टाकायचं आहे आपल्याला 1 चमचाभर.
तर एक चमचा इथे सेंधव मीठ घेतलेलं आहे.
त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे साधं मीठ अर्धा चमचा. तर मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही पेस्ट आपल्याला या बेसनमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला ह्या चमच्यानेच हे छान असं मी फिरवून घेणार आहे आणि आपल्याला हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर ह्या चमच्यानेच मी करणार आहे, हवं असल्यास तुम्ही हातानेसुद्धा हे करू शकता. तर बघू शकता आपलं पीठ ह्याप्रमाणे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला असंच पाहिजे शेव बनवण्यासाठी, जास्त घट्ट गोळा आपल्याला करायचा नाही. तर शेव बनवण्यासाठी ते साचा घेतलेला आहे मी आणि एक प्लेट घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर बारीक शेव होतात तीच प्लेट घेतलेली आहे मी आणि ह्या साच्यालासुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये आपलं तेल आधीच गरम झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामधलं थोडंसं तेल घ्यायचं आहे, म्हणजेच 2 चमचेभर तेल घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्या मिश्रणामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर कडकडीत तेलच आपल्याला मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला छान व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. गरम तेलामुळे आपले शेव छान कुरकुरीत होतात आणि चविष्ट खमंगसुद्धा होतात. तर छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, हे मिश्रण आपल्याला साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर चला आता आपण हे साच्यामध्ये भरून घेऊया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि आवडत असेल तर चॅनलला लाईकसुद्धा करत जा. लाईक करायला अजिबात पैसे वगैरे काही लागत नाही, अगदी निःशुल्क आहे. तर प्लीज लाईक करत जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा. तरी ते छान मी साच्यामध्ये व्यवस्थित आपलं हे मिश्रण भरून घेतलेलं आहे. चला तर आता आपण शेव करायला सुरुवात करूया. तर कढईतलं तेल बघू शकता खूप छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. तर इथे छान आपले शेव मी टाकून घेतलेले आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, बुडबुडे कमी झाल्यानंतर ही शेव आपल्याला पलटी करून घ्यायची आहे.
तर तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतर आपल्याला ही शेव पलटी करून घ्यायची आहे. तर इथे शेव मी पलटी करून घेत आहे. तर बघू शकता, छान आपली शेव पलटी करून झालेली आहे. तर दुसऱ्या साईडने सुद्धा आपली शेव छान इथे रेडी झालेली आहे. तर बघू शकता किती सुंदर आपली कुरकुरीत शेव इथे रेडी झालेली आहे. तर चला आता आपण ही शेव एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व शेव तयार करून घ्यायचे आहेत. चला तर आपण प्लेटमध्ये शेव काढून घेऊया आणि ह्याच पद्धतीने मी सर्व शेव बनवून घेते आणि सर्व शेव झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर बघू शकता इथे सर्व शेव आपली रेडी झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.